नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे वाचाल तर वाचाल किंवा वाचनाचे महत्त्व मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे वाचाल तर वाचाल किंवा वाचनाचे महत्त्व मराठी निबंध. वाचाल तर वाचाल ज्ञानी गुणवंत बनाल. वाचाल तर वाचाल ज्ञानी गुणवंत बनाल. जग जिंकाल आपले ध्येय गाठाल. जग जिंकाल आपले ध्येय गाठाल. वाचाल तर वाचाल ज्ञानी गुणवंत बनाल. जग जिंकाल आपले ध्येय गाठाल. जीवनात यश, सन्मान व ओळख मिळवण्यासाठी शिक्षण खूप उपयुक्त आहे व शिक्षणात एक महत्त्वपूर्ण भाग पुस्तके बजावत असतात, कारण पुस्तके आपल्याला ज्ञान देतात. पुस्तके आपले चांगले मित्र असतात. पुस्तके वाचनाने ज्ञान सोबत मनोरंजन पण होते. आपल्या नित्यशैलीत आपण दररोज काही ना काही वाचत असतो. अध्ययनातून लक्षात आले आहे की पुस्तके वाचनाने आनंद निर्माण होतो. फ्रान्सिस बेकन या महान लेखकाने लिहिले आहे की वाचन व्यक्तीला पूर्ण करते. वाचन आहे मनाचे अन्न. वाचन आहे मनाचे अन्न. वाचनाने होते मन प्रसन्न. वाचनाने होते मन प्रसन्न. नियमित वाचनाची धरू कास. नियमित वाचनाची धरू कास. जीवनात येईल प्रगतीचा प्रकाश. जीवनात येईल प्रगतीचा प्रकाश. वाचन आहे मनाचे अन्न. वाचनाने होते मन प्रसन्न. नियमित वाचनाची धरू कास. जीवनात येईल प्रगतीचा प्रकाश. पुस्तके वाचनाने आपण जगाबद्दल ज्ञान प्राप्त करू शकतो.
वाचनाने नवनवीन गोष्टी शिकायला मिळतात. वाचनाचा महिमा महान लोकांनी सांगितला आहे. एकदा लोकमान्य टिळकांनी सांगितले की जर त्यांना वाचनासाठी पर्याप्त पुस्तके उपलब्ध झाली तर ते नरकामध्ये पण आपले जीवन काढून घेतील. पुस्तकाने ज्ञान मिळते व ज्ञानाने आत्मसन्मान वाढतो. आजच्या या व्यस्त जीवनशैलीत प्रत्येकाला पुस्तके वाचणे संभव होत नाही, परंतु एक सुसंस्कृत व्यक्तीसाठी पुस्तके नेहमीच आनंद व ज्ञानाचा स्रोत राहतील. वाचकांसाठी काही पुस्तके वाचन हानिकारक असू शकते. अशा पुस्तकांपासून लांब राहिले पाहिजे. शुद्ध आणि पवित्र पुस्तके वाचन करायला हवीत. ज्यांचा छंद वाचन करणे असतो असा व्यक्ती कधीच एकटा राहत नाही. पुस्तके आपली सर्वात चांगली मित्र असतात. ते आपल्याला ज्ञान तर देतात, पण त्यासोबतच आपले मनोरंजन पण करतात. वाचनप्रेमीसाठी एकटेपणाची समस्या नसते. आनंदासाठी वाचणे मजबुरीमध्ये वाचनापेक्षा चांगले असते. जेव्हा आपण मजबुरीमध्ये वाचन करतो तेव्हा त्याचा काहीही फायदा आपल्याला होत नाही. म्हणून तुम्ही काहीही वाचन करत असाल तर संपूर्ण चित्त देऊन आनंदाने वाचा. वाचनाची आवड लहानपणापासूनच जोपासली गेली पाहिजे.
पालकांनी आपल्या मुलांना वाचनाचे महत्त्व समजावून त्याच्यात वाचनाची गोडी निर्माण करायला हवी. जगातील या ज्ञानाचे सागर, जगातील या ज्ञानाचे सागर, वाचाल तरच वाचाल सारे, वाचाल तरच वाचाल सारे. अज्ञानाच्या अंधकारात नाही तर, अज्ञानाच्या अंधकारात नाही तर हरवून जाईल सारे, हरवून जाईल सारे. जगातील या ज्ञानाचे सागर, वाचाल तर वाचाल सारे, अज्ञानाच्या अंधकारात नाही तर हरवून जाईल सारे. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती.